नमस्कार. आज एक छोटीशी बोधकथा. एका जंगलात एक म्हातारी आणि तिची नात राहत असतात. छोटीशी झोपडी घालून राहत असतात. आणि त्या जंगलातून एकदा चार दरोडेखोर येत असतात, फिरत चाललेले असतात. तर एकदम विजांचा कडकडाट होतो आणि पाऊस पडायला लागतो धोधो. आणि त्यांना त्या आजीबाईंची झोपडी दिसते. तर ते म्हणतात, ठीक आहे, चला आता पाऊस आहे, आपण आपलं या आजीबाईंच्या झोपडीमध्ये जरा वेळ आश्रय घेऊया. म्हणून ते त्या झोपडीमध्ये जातात. झोपडीत जातात, आजीबाईंना म्हणतात, आजीबाई आजीबाई पाऊस पडतोय खूप, आम्हाला थोडासा आश्रय द्या तुम्ही पाऊस थांबेपर्यंत. त्या पण म्हणतात बरं ठीक आहे. त्यांना काही माहीत नसतं ते दरोडेखोर आहेत किंवा काय ते. तर त्या म्हणतात एक ठीक आहे बरं थांबा म्हणतात. आणि मग त्या आपल्याबरोबर त्यांचा स्वयंपाक करतात, त्याला जेवा त्यांना जेवायला घालतात. जेवता जेवता त्यांची जी चर्चा चालते त्याच्यामध्ये पापपुण्याचा विषय निघतो. तर पापपुण्याचा विषय निघाल्यानंतर त्या आजीबाई काय म्हणतात, ठीक आहे, त्यांचं काहीतरी ते संगनमत होत नाही, म्हणजे विचार जुळत नाहीत एकमेकाशी. म्हटल्यावर आजीबाई काय म्हणतात, आपण असं करूया का की समोर जे झाड आहे ना त्या झाडाला जाऊन प्रत्येकानं एक एकटं जाऊन शिवून यायचं. जो परत येईल झोपडीमध्ये व्यवस्थित सुखरूप तो पुण्यवान. मग पहिला दरोडेखोर जातो, त्यालाही धाकधूक वाटत असते, तो येतो परत, हा म्हणतो आपण सुखरूप आहे. दुसरा दरोडेखोर जातो, तोही येतो, त्यालाही वाटतं की हां हां म्हणजे आपण ठीक आहे बरं का. तिसरा दरोडेखोर जातो, तो परत येतो सुखरूप, त्यालाही वाटतं हां म्हणजे ठीक आहे. आणि असं ठरलेलं असतं की जो सुखरूपपणे त्या झोपडीमध्ये परत येईल तो पुण्यवान. मग चौथा चौथ्याला वाटतं आता आपण काय, हे तर तिघं पुण्यवान निघाले, आता आपलं काय होतं कोणास ठाऊक, म्हणून मग तोही जातो आणि तोही परत येतो. असं करत चारही दरोडेखोर त्या झोपडीमध्ये परत येतात. मग आजीबाईंना पण वाटतं, अरे हे चारही दरोडेखोर त्या झाडाला शिवून परत आले म्हणजे हे पुण्यवान आहेत, आता आपली पाळी आहे, तर आता आपलं काय कोणास ठाऊक, आपण कसे आहे, पुण्यवान आहे की नाही ते. पण ते जातात. आता एकदा ठरलेलं असतं म्हणल्यानंतर जातात त्या आणि त्यांची नात असं ते झाडाला शिवायला जातात. झाडाला शिवायला गेल्या गेल्या मोठा विजेचा कडकडाट होतो आणि त्या झोपडीवर ती वीज पडते आणि ती झोपडी जळून भस्मसात होती.
तर आजीबाई सुखरूप राहतात, ती मुलगी सुखरूप राहते नात त्यांची. तर असं आहे की ते चार दरोडेखोर ज्या वेळेला त्या झोपडीमध्ये होते आणि ते पुन्हा सुखरूप ज्या वेळेला झोपडीत परत आले, तर आता ते दरोडेखोर होते. आजी तर काय, आजीबाई म्हणजे काय चांगल्याच वर्तनाच्या त्या. तर माणसाला थोडा वेळ जरी कोणाची चांगली संगत मिळाली तर तेवढासुद्धा त्याच्यावर तो प्रभाव पडतो. म्हणून ते तिथून सुखरूप आले. आणि ज्या वेळेला आजीबाई बाहेर पडल्या आणि त्यांची साथ सुटली त्यावेळेला ते दरोडेखोर जळून भस्मसात झाले. म्हणून नेहमी सुसंगती असावी, चांगल्या माणसाची संगत असावी, म्हणजे आपलं जीवनसुद्धा उजळून निघतं. म्हणूनच म्हणतात ना, सुसंगती सदा घडो सृजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो विषय सर्वथा नावडो. हे तात्पर्य आहे की नेहमी चांगल्याची संगत करावी. मी जे वाचलं होतं ते आपल्यापुढं सादर केलं. माझ्या चॅनलला सबसक्राईब करा, काॅमेंटस द्या. आपल्याकडून भरभरून प्रतिसाद मिळतो, मलाही आनंद वाटतो. धन्यवाद. जयश्रीराम.